अ, तुम्हाला गिफ्ट लागलेला आहे तीन प्रकारचा.
हा हा.
एक आहे होंडाची स्कूटी. तर राम राम मित्रांनो, आज आपण डायरेक्ट बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यामधील Manisha hajare यांना prank call करणार आहे. तुम्ही तर त्यांना पाहिलेच असेल, ऊस जोडे आहे, अ, त्यांनी ऊसाची गाडी आहे, ऊस तोडतात आणि त्या पूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या आहेत. तर Manisha hajareला डायरेक्ट मी प्रँक कॉलवरती फसवण्याचा प्रयत्न करणार आहे. कसं कसं फसवतोय तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. चला मी डायरेक्ट त्यांना prank call करतो.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने.
कट करतायत. हॅलो, अ, Manisha hajare बोलताय का तुम्ही?
हॅलो. हो.
अ, बीड जिल्हा ना तुमचा आणि तालुका वडवणी.
हो. हो.
हां, ठीक आहे ताई. तर अ, तुम्ही पूर्ण सोशल मीडियावरती भरपूर व्हायरल झालेला आहात.
हां हां.
तर मी इंस्टाग्राम टीमकडून बोलतोय.
हां, बोला ना सर.
तर अ, तुम्हाला एक पार्सल पाठवायचं आहे, म्हणजे गिफ्ट लागलेलं आहे तुम्हाला इंस्टाग्राम तर्फे.
हां हां.
तर ती कुठल्या ॲड्रेसवर पाठवून देऊ मी?
आ, सोन्नाखोटा आमचं गाव आहे.
हां.
तालुका वडवणी आणि चिंचवण पोस्ट आहे.
हां. चिंचवण पोस्ट,
हां.
जिल्हा बीड.
जिल्हा बीड. हा, तुमचा जिल्हा माहिती आहे मला.
हं.
आणि मस्त तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय. मस्त मस्त एकदम ऊसतोडीचं व्हिडिओ असतं तर तुमचं मस्त बघायला वाटतं ते.
हां, धन्यवाद धन्यवाद भाऊ. <chuckles>
आणि लयच तुम्ही थोड्या दिवसात अ, भरपूर व्हायरल झालेला आहेत.
हा, ते आम्हाला लक लागली म्हणायचं, लॉटरी लागल्यावानी. <chuckles>
हां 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 हां.
लोकांनी लय आवडीनं बघितलं त्याच्यामुळं.
अ, लोकांनी आवडीनं पण बघितलं आणि तुमचं म्हणजे रिअल जीवन दाखवलं ना तुम्ही.
हो ना, हो ना. पंचवीस पंचवीस वर्ष झालं भाऊ आम्ही ऊस तोडतात.
पंचवीस वर्ष झालं तुम्ही ऊस तोडताय.
होय.
आणि आता तुमचं काय युट्यूब वरती ते आहे काय चॅनल नाही?
हा, खोलले की युट्यूब वर चॅनल खोलले ना.
हां हां हां. डेली ब्लॉग बनवताय तिकडं तुम्ही?
हो, बनवत आहो की.
होय.
आणि भाऊ, एक तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही सोडवताल का माझं?
हां. हां, सोडवतो, सांगा ना.
अ, पहिलं माझं I D hack झाली त्या टायमाला माझे काही पोस्ट डिलीट झालेले, तर ते भेटतील का आपल्याला परत?
नाही भेटत.
अ, कुठल्या पोस्ट डिलीट झाल्या तुमच्या?
अ, माझ्या कारखान्याला जेवढे मी पोस्ट टाकले होते का तेवढे माझे हॅकर लोकांनी डिलीट केलेले होते. प्लीज भाऊ, जर माझे तेवढे व्हिडिओ मला दिले तर इंस्टाला लई भारी होते बघा.
म्हणजे इंस्टाग्राम तुमचं पहिलं हॅक झालं.
हा, हॅक केलं हो माझं इंस्टाग्राम. म्हणजे काय केलं माहिती का इंस्टाग्राम, म्हणजे ते मी जे पहिले पोस्ट सोडत होते का ते डिलीट झाले.
हां. हां.
माझे व्हिडिओ टाकत टाकत राहिले, काहीतरी मेसेज आला मला, युट्यूब खोललं आणि मी बघायला गेले की ब्लॉग व्हिडिओ कसे बनतात, नवीन माणसाला थोडंच माहिती असते.
हां.
मग ते ब्लॉक व्हिडिओ बनवायला गेले मी, तर ते काहीतरी मेसेज आला, तर मी त्याच्या हो किंवा नाही मध्ये असा माझा हा मध्ये एक बटन दबलं माझ्याकडून.
हां.
तर त्याच्यामध्ये I D माझी हॅक हॅक करायच्या म्हणजे हॅक करणे उडवायची चालू केली. तर जे माझे जवळचे जे अ, समजा इन्स्टा फॅमिली होती त्यांनी काय केलं, मला आले आणि माझी I D बचत करून मला त्यांनी दिली. पण माझे पोस्ट सगळे डिलीट झाले.
हां.
तो प्लीज मला जर तेवढे पोस्ट जर तुम्ही दिले का नाही तर माझ्यासाठी मोठं गिफ्ट राहील बघा माझ्यासाठी ते.
चालतंय, मी काय करतो, लवकरात लवकर Instagramला मेल करतो.
हां हां.
आमच्या हातात तर काय तसं पूर्ण माहिती नसते आता सध्या.
हो ना हो ना हो ना.
Instagram टीमला पत्रव्यवहार करून अ, तुमची आयडी विडी मी सांगतो न भेटलं तर मी बघतो, प्रयत्न करतो.
हा भाऊ, मी तुम्हाला जन्मभर पण विसरणार नाही, का म्हणून की माझ्या आठवणी होत्या बघा त्याच्यामध्ये.
असू द्या ना, मी करतो, प्रयत्न करतो.
बरं.
हा हा भाऊ.
पहिल्या आयडीचं काय नाव नाव काय होतं हॅक झालेल्या?
अ, भाऊराव हजारे.
भाऊराव हजारे.
हा.
हां.
एक टिंब आहे आणि लक्ष्मीचा फोटो आहे बघा त्याच्यावर.
हां.
काहीतरी त्यांनी ज्यांनी I D hack केली का त्यांनी काहीतरी घाण पोस्ट सोडले म्हणे त्याच्यावर.
हां.
आणि ते काय मला दिसले नाहीत, बघायला भेटले नाहीत, पण दुसऱ्यांनी बघितले, म्हणले ताई त्याच्यावर घाण पोस्ट सोडले. पण आम्हाला काय माहित नाही हो भाऊ, नुसतं व्हिडिओ सोडायचं आणि हे करायचं, काही ईमेल I ला जोडलेलं नव्हतं, काय नव्हतं मी ते.
तर जाऊ द्या, ते आपला जास्तच विषय वाढालाय. अ, तुम्हाला गिफ्ट लागलेला आहे तीन प्रकारचा.
हा हा.
एक आहे होंडाची स्कूटी.
हा.
हां.
दुसरा आहे एल सी डी टीव्ही
हां.
हा.
आणि तिसरा आहे कूलर मशीन. तर तुम्हाला कुठला पाहिजे?
हा हा. कुठला घ्यावा तुम्ही सांगावं.
स्कूटी.
कुठे द्या म्हणाले.
चालतंय, बाबाकडे द्या बरं एक मिनिट फोन.
हां हां बोला की.
अ, कुठला गिफ्ट पाहिजे बाबा तुम्हाला?
स्कूटी द्या की.
अ, स्कूटी देऊ का होंडाची?
हां हां.
पण त्यासाठी अगोदर तुम्हाला काही एक्स्ट्रा चार्जेस भरावे लागतील.
तरी?
दोन हजार दोनशे रुपये तुम्हाला अगोदर आम्हाला पेड करावं लागतील.
हां.
Courier charges.
ठीक आहे. हां.
त्यानंतर मी तुम्हाला गिफ्ट तुमची तुमची देऊ शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
कारण आता दिल्ली हेड ऑफिसवरून ही स्कूटी येणार ना तुम्हाला.
हो हो येणार की.
मग अ, दिल्ली ते बीड म्हणलं तर एक अ, साडेसातशे किलोमीटरचं अंतर आहे.
हो आहे की.
मग तो अंतर अ, पूर्ण वाहनाची त्याच्यात अ, सेवा आली किंवा चार्जेस त्यांचा, त्याच्यामुळे दोन हजार दोनशे रुपये तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस द्यावं लागेल.
ठीक आहे.
पण तुम्ही कशा स्वरूपानं पाठवचाल मला?
आणि इथं आल्यावर तुम्हाला फोन पे पाठवतो की.
गिफ्ट आल्यानंतर पाठवणार तुम्ही?
हां, गिफ्ट आलं की लगेच पाठवतो, नाही तर तुमच्या त्या माणसापाशी देतो.
अ, माणूस वगैरे आमचं कोणच येत नाही, कारण आमच्या टुपेच्या गाड्या असते ते ऑटोमॅटिक तुमच्या बीडला येईल तिथं गाडी.
हां हां.
आणि बीडला मग तुम्हाला जावं लागेल परत.
ठीक आहे, ठीक आहे.
हां, चालतंय, द्या ताई साहेबाकडे फोन.
हं.
हा, बोला ना भाऊ.
हां, चालतंय मग ती करतो माझी मी इकडून.
नाही ठीक.
हा, बरं बरं.
पण तुम
आणि तेवढं इंस्टाला सांगा तेवढं सर.
हां, ती बघतो मी अ, पत्रव्यवहार करतो Instagramला.
हा हा.
पोस्ट भेटून जातील, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हा, बरं बरं.
जरी तुमच्याकडून डाटा डिलीट झाला तरी कंपनीकडे असते वरी.
हा, बरं बरं बरं.
हां.
आमच्या कोण नाही झालं हो, ते समोरच्या कोण केला की तेच मला माहितच नाही.
करू द्या, करू द्या. आता तुमच्या आयडीला तुम्ही ट्रू फॅक्टर ऑन केलंय का?
हो, सगळं केलेलं आहे.
समद केलं ना ओके?
हो हो हो.
हां, चालतंय. काहीच प्रॉब्लेम नाही.
हो, बरोबर.
आल्यानंतर तुम्हाला फोन पे पाठवतो आम्हाला, नंतर पुन्हा फोन फोन पे नंबर सांगा.
हां, चालतंय तुम्हाला पाठवतो मी नंतर तुम्ही फोनपे करू शकता. काहीच प्रॉब्लेम नाही.
हां, आल्यानंतर आम्हाला फोन लावा, आम्ही बीडला गेलोत की मग तुम्हाला लगेच फोन पे टाकून देतो.
हा, ओके ओके.
चालतंय, चालतंय. ओके.
हो.
बाकी काय तुम्ही शेतीच करता?
हो, आता सध्या खात टाकाय चालू होता, हात भरलेले होते, मोबाईल फोन सध्या उचला यायला नव्हता, ते आधी कट झाला आणि डबल टोपला खाली टेकून अं, उचललाय फोन.
कशाला कशाला खात टाकताय?
शेती काय आपली?
उसाला खात टाकतात.
तुमच्या स्वतःचा पण ऊस आहे का?
अं, नाही हो भाऊ, आमचा नाही, आम्ही रोजाने आलोत लोकांच्या इथं.
हां, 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 हां.
बाजारहाटासाठी इथं लोकांच्या रानात जावं लागतं, लोकांच्या रानामध्ये आलोत आम्ही खत टाकायला.
जावं लागतंय, करावंच लागतंय की हो.
हो ना, हो ना.
चालतंय ताई, तुम्ही YouTubeवरच तुमचं करिअर करा आता.
हां हां.
हा हा.
YouTube अ, भयानक पैसा देतंय.
नाही ठीक.
हं, बरं बरं.
हां. बाकी काय मग अजून?
हां.
काय नाही बघा भाऊ, तुमचा फोन आला, बा- तुम्ही बोललात, मनाला असं भारी वाटलं, तुमचा मनापासून धन्यवाद.
चालतंय. मी तुम्हाला लवकरात लवकर कॉल करतो. ते तुमच्या डिलीट झालेल्या पोस्ट वापस आणण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे.
तेवढं म्हणजे डिलीट झालेलं जर वापस पोस्ट आले ना भाऊ तुम्हाला, तर तुम्हाला सांगते, असं उगा तुम्हाला असं मी जन्मभर सध्या विसरणार नाही.
चालतंय मॅडम, धन्यवाद.
हो हो.
हां, चालतंय. ठेवू का?
हो हो.
हां.
पाणी.
बघा मित्रांनो, खेडेगावची लोकं ही साधी भोळे असतात आणि लगेच कुठल्या तरी माणसावरती विश्वास ठेवून फसली जातात बरं का. तर ही प्रँक जे कोणी बघत असतील, अ, खेडेगावातनं जर असतील तर त्यांनी सुद्धा आता सतर्क राहायला पाहिजे बरं का. कोणी पण कॉल करतो, ओ टी पी मागता, असं फसवागिरीची प्रकरणं वाढलेली आहे ती. आणि ह्या ताई पण सहज सहज फसून गेली त्या. मी जर यांना स्प्रेश केलं असतं, तुम्हाला अगोदर एक्स्ट्रा चार्जेस दोन हजार दोनशे पाठवावं लागेल, त्याच्यानंतरच मी तुम्हाला इकडून अ, स्कूटी देऊ शकतो, असं जर मी त्यांना स्प्रेस केलं असेल असतं तर त्यांनी सुद्धा मला अ, कुठून का होना जाऊन फोनपे किंवा गुगल पे पैसे पेड केले असते मला. पण अ, जाऊ द्या, मी पण मागितलेले नाही. तर आपला फक्त कंटेंट प्रँकचा आहे, अ, छोट्या मोठ्या गोष्टी सांगून फसवण्याचा प्रँक आहे. आणि ऑलरेडी मी त्यांना सत्तर टक्के फसवलेलंच आहे. तीस टक्के ती पैसे जर मी घेतले असते ना तर माझ्या मलाच ती माझ्या बुद्धीला पटलं नसतं. आणि शेवटी ती राव अ, रोजगारी माणसं आहे ती, हातावरचं पोट आहे त्यांचं, त्यांना फसवणं आपल्याला शोभत नाही. पण काय करणार, माझ्या पण बुद्धीला ते योग्य वाटत नव्हतं. पण शेवटी प्रँक हा विषय फसवागिरीचा असतो आणि मोठ्या मोठ्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या लोकांना आपला प्रँक कॉल असतो. Manisha hajare पण भरपूर व्हायरल झालेले आहे. त्यांचं ABP Maza वर, टी व्ही नाईन मराठीवर टोटल टोटल चॅनलवर मीडियावरती त्यांच्या बातम्या होत्या आणि भरपूर व्हायरल झाल्यामुळं मला त्यांचा नंबर काढावा लागला आणि त्यांच्यावर मला प्रँक कॉल करावा लागला. पण असू द्या, तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.